श्रीरामपूर शहर पोलिसांनी मोठी कारवाई करत एका सराईत दुचाकी चोराला अटक केली आहे. स्वप्नील संतोष भारुड, रा. कोपरगाव असे या आरोपीचे नाव असून त्याच्याकडून तब्बल दहा लाख पंचाहत्तर हजार रुपये किमतीच्या नऊ मोटारसायकली हस्तगत करण्यात आल्या आहेत. आरोपी भारुडने श्रीरामपूरसह संगमनेर, घारगाव, लासलगाव आणि आळेफाटा पुणे येथून या दुचाकी चोरल्याची कबुली दिल्याने पोलिसांनी अहिल्यानगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून आरोपीने चोरलेल्या मोटारसायकली जप्त केल्याची माहिती पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिली आहे.
आठ ऑक्टोबर वीसशे चोवीस रोजी श्रीरामपूर शहरातून एक मोटरसायकल चोरी झाली होती. सदर वाहनाचा तपास घेत असताना श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाला सव्वीस मे रोजी एक इसम विना नंबर प्लेटचे संशयित मोटरसायकल घेऊन जाताना दिसला. त्याच्याकडे सखोल तपास केला असता ती सदरचे वाहन हे दिनांक आठ ऑक्टोबर रोजी पोलीस स्टेशन हद्दीतून चोरी झाल्याचे निष्पन्न झाले. त्याबाबत विचारपूस करता त्याने सांगितले की त्याने त्याच्या मित्राच्या मदतीने सदरचे वाहन चोरले. त्याच्या मित्रालाही ताब्यात घेण्यात आले. दोघांकडे सखोल तपास केला असता त्यांनी श्रीरामपूर, संगमनेर, घारगाव, लासलगाव, आळेफाटा, पुणे इत्यादी परिसरात वाहन चोरी केल्याचे दिसून आले. अधिक तपासांती त्यांच्याकडून आत्तापर्यंत एकूण नऊ मोटरसायकल हस्तगत करण्यात आल्या. त्यांची एकूण किंमत आत्तापर्यंत दहा लाख पंच्याहत्तर हजार रुपयाची झालेली. अधिक तपास करतोय.
सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नितीन देशमुख, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश जाधव, तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळंके, पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे, police constable Sachin Kumar Baisane, police Naik Tekale, Sharad Ahire, police constable Ajinath Andhale, Akbar Pathan, Pravin Kamble, Machhindra Katkade, Rahul Paul, Sagar Bansode, Amol Gaikwad, Ajit Patare, Sampat Bade, Simbhaji Kharat, Rameshwar Tarde, Amol Padole, महिला पोलीस कॉन्स्टेबल मीरा सरग यांनी केली असून दाखल गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे हे करीत आहेत. याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला आढावा.